श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणातल्या गुरुवार निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे श्रावणातला गुरुवार. बघा, श्रावण महिन्यातला गुरुवार म्हटलं तर असंही आपल्यासाठी विशेष आहे. एव्हाना इतर जे गुरुवार असतात तेही आपल्यासाठी विशेष असतात, कारण तो वार स्वामींचा असतो, आपल्या गुरूंचा असतो, म्हणून आपण ठराविक गोष्टी नक्कीच करत असतो. पण श्रावणातल्या गुरुवारला अनन्यसाधारण असं महत्त्व का आहे? तर बघा, जेव्हा आपण शिवाची आराधना करतो ना तेव्हा स्वामी आपोआप आपल्यावर प्रसन्न होतात आणि जेव्हा स्वामींची आपण सेवा करतो तेव्हा भोलेनाथ प्रसन्न होतात, कारण स्वामींच्या मुखामध्ये सदैव शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हे असायचं. आणि भोलेनाथ देखील विष्णू भगवानांचं नाम जपत असायचे आणि विष्णू भगवान म्हणजेच आपले स्वामी आहेत, त्यामुळे ह्या दोघांचीही सेवा करणं आपल्यासाठी गरजेचं असतं. आता सेवा करणं म्हणजे आपली जी काही रोजची कामधंदे आहे ते बाजूला करून फक्त सेवा करावी का, तर नाही. हे बघा, ज्या काही गोष्टी सांगितलेल्या असतात त्यापैकी तुम्हाला ज्या ज्या करणं शक्य होणार आहे त्याच तुम्ही करायच्या आहे. अगदी सगळंच करायला प्रत्येकाला जमतच नाही, पण यापैकी ज्या गोष्टी आपल्याला सहज करणं शक्य होतं ते तर नक्कीच करावं. आता उद्याची जी सेवा असणार आहे ती आपल्याला कशासाठी करायची, तर बघा, जो पहिला उपाय असणार आहे तो खास आपल्या घरामध्ये गुरूंचं आगमन व्हावं किंवा आपलं जे गुरुबळ आहे ते मजबूत होण्यासाठी करायचं आहे. त्यासोबतच घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला नशिबाची साथ मिळावी यासाठी देखील एक छोटासा उपाय, छोटीशी सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपण जे काही काम करतो, नोकरी असेल, व्यवसाय असेल, विद्यार्थी असेल तर त्यांचा अभ्यास असेल, जे काही आपण प्रामाणिकपणे करतो त्या प्रामाणिकपणाला यश मिळण्यासाठी देखील आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे. कारण बऱ्याचदा एखादी व्यक्ती खूप कष्ट घेते पण म्हणावं तसं नशीब तिला देत नाही. मग ह्या नशिबाची साथ मिळण्यासाठी, भाग्याची साथ लाभण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर उद्या श्रावणातल्या गुरुवार निमित्त आपल्याला काय काय करायचं आहे, तर सकाळी अर्थातच लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. हळद टाकून अंघोळ केल्याने गुरुबळ मजबूत होतं. या व्यतिरिक्त श्रावण महिना असल्यामुळे तुम्ही अंघोळीच्या पाण्यात थोडेसे काळे तीळ देखील टाकू शकतात. त्यासोबतच गंगाजल असेल तुमच्याकडे तर तुम्ही गंगाजल देखील नक्कीच टाकू शकतात. आता हे झालं अंघोळीच्या अगोदरचं. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं, तर अर्थात गुरुवारच्या दिवशी आपण फरशी वगैरे पुसत नाही, केस वगैरे धुवत नाही. त्याचं कारण असं की गुरुवार हा गुरूंचा वार असतो, गुरु आपल्या घरी येणार असतात, त्यामुळे अगोदरच आपल्याला स्वच्छता करून घ्यायची असते, जी की आपण बुधवारी करत असतो. मग देवाची भांडे घासणं असू द्या किंवा इतर जे काही कामं असतात ती आपण आदल्या दिवशी करतो. फक्त ज्यांचा मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस येतो आणि त्यांना त्या दिवशी जर केस धुवायचे असतील तर ते नक्कीच धुवू शकतात. फक्त मग केस धुताना आंघोळीच्या पाण्यात थोडंसं दूध टाकायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. अशा पद्धतीने आपण करू शकतो. पण इतर लोकांनी मात्र गुरुवारच्या दिवशी चुकूनही केस धुवू नये. आता घरामध्ये आपल्याला हळदीचं पाणी देखील शिंपडायचं आहे. हळदीचं पाणी वगैरे शिंपडून झाल्यानंतर आपली थोडीशी झाडझूड जी आहे ती करून झाल्यानंतर हळदीचं पाणी शिंपडायचं. हळदीचं पाणी शिंपडून झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो पुसून घ्यायचा आहे आणि उंबरठ्यावर एक छोटासा उपाय करायचा आहे. तर उंबरठ्यावर आपल्याला काय उपाय करायचा, तर चिमूटभर हळद ठेवायची आहे. बघा, तुम्ही हळदीचं लेपन करत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण जर तुम्हाला अगदीच तेवढा वेळ जर नाहीच मिळाला तर चिमूटभर हळद का होईना आपल्याला आपल्या उंबरठ्यावर ठेवून द्यायची आहे. दोनही बाजूला तुम्ही ठेवू शकतात किंवा दोन उभ्या रेषा हळदीच्या तुम्ही काढू शकतात. अशा पद्धतीने छोटासा उपाय करा आणि दरवाजाच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. अशा पद्धतीचा मुख्य दरवाजावरचा उंबरठ्यावरचा हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने गुरुचं आगमन तर घरामध्ये होतंच, पण जी निगेटिव्हिटी असते ती देखील निघून जाण्यासाठी मदत मिळते. कारण हळद म्हटलं तर नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विशेष सेवा काय करायच्या आहे तर उद्यापासून तुम्ही सत्यनारायण जे श्रावणामध्ये एक, पाच, अकरा सत्यनारायण घातले जातात त्याची सुरुवात तुम्ही उद्यापासून करू शकता. त्यासोबतच आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीवर शंखाच्या साहाय्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला पंचामृताचा वापर करायचा आहे. अभिषेकासाठी जर पंचामृत नसेल तर दूध घ्या किंवा पाणी घ्या, पण ते करत असताना शंखाचा वापर आवर्जून करा. त्याने आर्थिक स्थैर्य लाभण्यासाठी मदत मिळते. शंख म्हटलं तर भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला प्रिय आहे, म्हणूनच स्वामींच्या पूजेमध्ये, विष्णूंच्या पूजेमध्ये आपण शंखाला विशेष असं महत्त्व देत असतो. तर ह्या शंखाच्या साहाय्याने अभिषेक करायचा आहे. पण जेव्हा तुम्ही पिंडीवर अभिषेक करणार आहात तेव्हा मात्र शंखाचा चुकूनही वापर करू नये, ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर पूजेमध्ये जास्तीत जास्त पिवळ्या वस्तूंचा किंवा पिवळे जे पदार्थ आहे त्याचा समावेश करावा. जसं की पिवळा आसन आपण टाकू शकतो, पिवळ्या फुलांचा समावेश करू शकतो. त्यासोबतच जर प्रसाद बनवायचा असेल तर पिवळ्या रंगाचा प्रसाद देखील तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. तुम्ही देखील पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच तुमच्यासाठी ते चांगलं राहणार आहे. गुरुबळ मजबूत होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर जी काही भगवान शंकरांची सेवा आहे, जसं की भगवान शंकरांची एकशे आठ नामावली घेऊन अभिषेक करणं किंवा शिवमहिम्न स्तोत्र म्हणणं, ह्या सेवा तुम्ही करून घ्यायच्या आहे. आता गुरुवारची जी महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे आपल्याला गुरुचरित्रातील काही अध्याय वाचायचे आहे. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं असं महत्त्व आहे, पण त्यातली त्यात प्रामुख्याने तीन अध्याय खूप महत्त्वाचे मानले जातात. उद्याच्या दिवशी तुम्हाला हे तीन अध्याय आवर्जून वाचायचे आहे. ते तीन अध्याय कुठले आहे तर नववा अध्याय, त्यानंतर चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय. बघा, हे जे तीन अध्याय आहेत तर यातला नववा जो अध्याय आहे तो काय करतो तर आपल्यावर गुरुची कृपा करतो, गुरुचं बळ मिळण्यासाठी मदत करतो. चौदा चौदावा जो अध्याय आहे त्याने आपल्याला काय फळ मिळतं तर बाहेरची जी काही बाधा आहे किंवा बघा बाहेर जे अपघात घडणं असतं त्या ज्या गोष्टी आहे त्या आपल्यासोबत घडत नाही किंवा ते जे संकट आहे ते आपल्यावरचं टळलं जातं. आणि अठरावा अध्याय कशासाठी तर आर्थिक समस्या सुटण्यासाठी. आता ह्या कलियुगामध्ये ह्याच तीन मेन गोष्टी आहे. एक तर गुरु पटकन आपल्याला लाभत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे आजकालचं जे युग आहे ते फार विचित्र झालेलं आहे. आपण कुठलीही चांगली गोष्ट केली तर त्याला पटकन दृष्ट लागते किंवा आपल्याकडे निगेटिव्हिटी जी आहे ती पटकन खेचली जाते, त्यामुळे ती निघून जाण्यासाठी हा चौदावा अध्याय महत्त्वाचा ठरणार आहे.
कारण चौदाव्या अध्यायाला गुरुचरित्रातला मेरुमणी देखील म्हटलं जातं आणि अठरावा अध्याय म्हटलं तर आर्थिक स्थैर्य. आजकाल बऱ्याच लोक आर्थिक स्थितीमध्ये अडकलेले आहे. कर्जाची समस्या असेल, आर्थिक अडचणी असतील, चढ उतार असतील, ह्या सगळ्या समस्या सुटण्यासाठी अठरावा अध्याय महत्त्वाचा आहे. त्यामुळे यापैकी तुमची जशी समस्या असणार आहे तशी तुम्ही यापैकी कुठलाही एक अध्याय वाचू शकतात किंवा तीनही अध्याय वाचले तरीही चालणार आहे. त्याचं एक सेपरेट पुस्तक मिळतं, अगदी दहा ते बारा रुपयाला तुम्हाला ते पुस्तक मिळून जाईल. कारण जेव्हा आपण एखादा अध्याय वाचतो तेव्हा आपल्याला संपूर्ण पोथी काढायची नसते, तर फक्त एखादा अध्यायाचं पुस्तक जे मिळतं ते घरी घेऊन यायचं असतं. तुम्ही आता ते घरी घेऊन आला तर तुम्हाला कायमस्वरूपी ते उपयोगात पडणारच आहे. त्यानंतर उद्या गुरुवार असल्यामुळे केळीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. केळीच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप करायची आहे किंवा माता लक्ष्मीची जी तुम्हाला सेवा करायची असेल ती तुम्ही त्या ठिकाणी बसून करू शकतात किंवा मग फक्त जल अर्पण केलं, दिवा त्या ठिकाणी लावला आणि घरी येऊन सेवा केली तरीही चालणार आहे. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाची देखील गुरुवारच्या दिवशी पूजा केली जाते आणि श्रावण महिना असल्यामुळे बेलाच्या झाडाची, शमीच्या झाडाची देखील पूजा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे या वृक्षांची पूजा करायला विसरू नका. यापैकी जे वृक्ष तुमच्या घराजवळ असेल त्याची पूजा तुम्ही नक्कीच करू शकतात. जर तुम्हाला दानधर्म करायला आवडत असेल तर निश्चितच तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तूचं उद्याच्या दिवशी दान करू शकतात. मंदिरात तुम्हाला जायचं असेल तर मग पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता, जसं की केळी आहे, पिवळ्या रंगाचा प्रसाद म्हणून पेढे आहे किंवा जे तुम्हाला शक्य असेल चणा डाळ आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील तुम्ही मंदिरात नेऊन ठेवू शकतात. कारण मंदिरामध्ये आपण जे धान्य अर्पण करतो ते कुणाला तरी दिलं जातं किंवा जेव्हा महाप्रसाद वगैरे बनवला जातो तेव्हा त्या ठिकाणी ते वापरलं जातं. तर यापेक्षा श्रेष्ठ दान नाही, अन्नदानापेक्षा श्रेष्ठ कुठलंही दान नाही. त्यामुळे तुम्ही फुल फुलाची पाकळी म्हणून अन्नदान नक्कीच करू शकतात, पण त्याच्यामध्ये पिवळ्या रंगाचा समावेश करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. तर स्वामी भक्त हो, तुम्ही उद्याच्या गुरुवारच्या दिवशी, श्रावणातल्या गुरुवारच्या दिवशी यापैकी जे जे तुम्हाला करणं शक्य होणार आहे ते आवर्जून करा. या व्यतिरिक्त तुम्ही अजून कुठली जी सेवा करत असाल तर ती करायला हरकत नाही, कारण आपली नित्यसेवा जी असते ती तर प्रामुख्याने आपण करतच असतो. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच जर तुम्हाला तुमचं कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच आपण फक्त एकशे एकवीस रुपयामध्ये संपूर्ण कुंडली काढून देत असतो. उपाय, दोष सगळं काही आपल्या त्या कुंडलीद्वारे सांगितलं जातं. ऑनलाईन सेवा देखील उपलब्ध आहे. तुम्ही नाशिकच्या बाहेरील असाल तर तुमच्यासाठी देखील सेवा पुरवली जाते. तुमच्यासाठी व्हॉट्सअप नंबर देत आहे. त्यासोबतच तुम्हाला जर रत्न परिधान करायचे असतील, नशिबाची साथ हवी असेल, नशीब तुम्हाला साथ देत नसेल तर तुम्ही रत्न धारण करा. रत्न धारण करण्याचे अनेक फायदे आहे आणि आपले जे कोणी सबस्क्रायबर आहे त्यांना तो लाभही मिळालेला आहे. तर तुम्हाला रत्न हवा असेल तुमच्या राशीनुसार तर निश्चितच तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. श्रावण महिन्याची ऑफर फक्त नऊशे नव्याण्णव आहे. नऊशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला रत्न मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, कारण थोडेच रत्न शिल्लक राहिलेले आहे. संधीचा लाभ घ्या आणि आपलं गुरुबळ तर मजबूत करूनच घ्या, पण आपल्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी देखील रत्नाचा अनुभव घ्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.